माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जुन्या वादातून एका पिस्तुलीच्या सहाय्याने खून करण्यासाठी आलेल्या दोघा अल्पवयीन संशयित आरोपींना पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडले. पोलिसांनी वेळेतील सतर्कता दाखवल्यामुळे एकाचा जीव वाचला. पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून या प्रकरणी पोलिसांनी दोन पिस्तूल, जिवंत काडतुसांसह दोन संशयित आरोपींसह दोन अल्पवयीन संशयितांना अटक केली आहे. ही कारवाई पंढरपूर शहरापासून जवळ असलेल्या जुन्या सांगोला रोड परिसरामध्ये करण्यात आली. याबाबतची माहिती बुधवारी दिनांक सात रोजी दुपारी जुन्या वादातून एकाचा खून करण्यासाठी तीन जण मोटरसायकलवरून येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने तत्काळ जुना कासेगाव रोड व न्याय परिसरात शोधमोहीम सुरू केली. पोलिसांनी शोधमोहीम सुरू असतानाच दुपारी दोनच्या सुमारास जुना कासेगाव रोड परिसरातून पोलिसांनी दोघांना पकडले. पकडलेले दोन्ही आरोपी अल्पवयीन असल्याचे समोर आले. दरम्यान त्यांच्याकडून विनापरवाना दोन पिस्तूल व जिवंत काडतूस अशी घातक शस्त्रे जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी दोन अल्पवयीन आरोपींसह यश ज्ञानेश्वर अंकुशराव राहणार कुडेगल्ली पंढरपूर, गोपाळ अंकुशराव राहणार पंढरपूर यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.